आज देहू ते आळंदी जी पर्यावरण जागृती आणि नववर्ष संकल्प पदयात्रा निघणार आहे, त्याच्या मॉकड्रिलसाठी आलेलं. इथं आज सगळ्या संस्थेचे पदाधिकारी देखील आहेत. हा देहूचा नदी घाट आहे, ज्याला वैकुंठ नदी घाट म्हणलं जातं. पीएमपीएल जो बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपच्या खालनं इथून बरोबर उद्या सकाळी आठ वाजता पदयात्रेला सुरुवात होईल. त्याच्या आधी आपण लोकांना सांगतो की सात ते साडेसातच्या दरम्यान इथं या. त्याच्यानंतर आपलं तुकाराम महाराजांचं दर्शन होईल. इथे काही इन्स्ट्रक्शन दिल्या जातील आणि त्याच्यानंतरनं आपण पर्यावरण प्रतिज्ञा घेऊन इथून पदयात्रेला बरोबर आठ वाजता इथून सुरू करणार आहोत. जो आपण व्हॉट्सअपचा एक कॉमन ग्रुप बनवलेला आहे, त्या ग्रुपवरती आपण लाईव्ह लोकेशन टाकणार आहोत पदयात्रेचं, जेणेकरून ज्यांना पूर्ण देहू ते आळंदी हा पंधरा किलोमीटरचा पल्ला चालणं होणार नाहीये, त्यांना एवढं पंधरा किलोमीटर यात्रेत सामील नाही व्हायचंय, तर ती लोक पदयात्रेला मधून देखील सामील होऊ शकतील. तळवडेमधनं, मोशीमधनं, चिखलीमधून किंवा पुढे आळंदीचं किंवा भारतमाता चौकातनं पुढे जसं त्यांना कन्व्हिनियंट पडेल, ह्या पदयात्रेमध्ये आपण सामील होऊ शकता. ह्याच्यामध्ये काही काही ठिकाणी आपण पाण्या पिण्याच्या पाण्याची, चहाची आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त सगळ्यांना एक विनंती आहे की याच्यामध्ये जर आपल्याला घरनं येतानाच एक पाण्याची बाटली, एक छोटीशी नाश्त्याची डिश आणि छोटासा ग्लास घेऊन आला तर आपल्या पदयात्रेमध्ये कुठलाही यूज अँड थ्रो वापर होणार नाही, ह्याची आपण फक्त काळजी घेऊ. तुम्ही बोला.
सोबत दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून आपण व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. तसेच या पर्यावरण महायज्ञामध्ये पिंपरी चिंचवडमधील पंचवीस सामाजिक संस्था सहभागी झाल्या आहेत. तर विषयाचे गांभीर्य लक्षात घेता आपण देखील उद्याच्या भविष्यासाठी सदर पर्यावरण महायज्ञामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.